नमस्कार मंडळी, बहुतांश लोक जन्मानंतर बाळाची नाळ फेकून देतात, पण तुम्हाला माहीत आहे का ती आरोग्यासाठी किती अमूल्य असा ठेवा आहे? चला तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात बाळाची नाळ जपून ठेवण्याचे फायदे. नमस्कार मंडळी, इन्फोटेक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बाळाची नाळ म्हणजे काय? बाळ जन्माला येण्याआधी 9 महिने आईच्या गर्भाशयामध्ये ते जोडलेले असते ते नाळेद्वारे. ही नाळ बाळाला ऑक्सिजन आणि इतर आवश्यक पोषणतत्वे पुरवते. जेव्हा बाळ जन्माला येते तेव्हा डॉक्टर नाळ कापतात आणि बहुतेक वेळा ती फेकून दिली जाते, पण हल्ली स्टेम सेल बँकिंगद्वारे ही नाळ जपून ठेवण्याचा ट्रेंड वाढत चाललेला आहे. तर बाळाची नाळ जपून ठेवण्याचे फायदे काय आहेत पाहूयात. तर सर्वप्रथम म्हणजे स्टेम सेल थेरपीसाठी उपयुक्त. बाळाच्या नाळेत स्टेम सेल्स असतात जे शरीराच्या कोणत्याही पेशीमध्ये बदलू शकतात. याचा उपयोग अनेक गंभीर आजारावरती केला जाऊ शकतो. कॅन्सर, ब्लड डिसऑर्डर आणि इतर आजारावरती उपचार, जसं की ल्युकेमिया असेल, थॅलेसेमिया असेल आणि इतर रक्तांसंबंधी जे पण आजार आहेत ते स्टेम सेल थेरपीद्वारे ठीक केले जातात. भविष्यात आरोग्य सुरक्षेसाठी फायदे. जर कुटुंबामध्ये इतर सदस्यांना स्टेम सेलची गरज भासली तर नाळेतून घेतलेले स्टेम सेल बहुतेक उपयोगी पडू शकतात. आणि पार्किन्सन असेल, अल्झायमर असेल आणि डायबिटीजसारख्या आजारावरती यावरती संशोधन सुरू आहे. हिलिंग आणि पुनर्निर्मिती, जखमा बरा करणे, हाडांचे पुनरुत्पादन करणे आणि त्वचेशी संबंधित असणारे जे रोग आहेत त्याच्यावरती स्टेम सेल मदत करू शकतात. आता बाळाची नाळ कोठे आणि कशी जपून ठेवता येते? तर स्टेम सेल बँकिंग कंपन्याद्वारे नोंदणी करायला लागते. बाळाच्या जन्माच्या वेळी स्टेम सेल गोळा करून स्टोअर करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी लागते. यानंतर स्टेम सेल विशिष्ट तापमानात आणि परिस्थितीत जपून ठेवली जाते. यासाठी काही महत्त्वाच्या कंपन्यांची नावं सांगतो, जसं की लाईफ सेल आहे, कॉर्ड लाईफ आहे, क्रायो वायवा म्हणून आहे आणि रिलायन्स स्टेम सेल बँक अशी एक कंपनी आहे. तर मित्रांनो, बाळाची नाळ ही सोन्यासारखी मौल्यवान आहे. भविष्यात आजारापासून बचाव करण्यासाठी ही नाळ सध्या जपून ठेवण्याचा ट्रेंड सुरू आहे. याला काही ठराविक खर्च आहे, तो खर्च तुम्ही इंटरनेटवरती माहिती मिळवू शकता. मी सांगितलेल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्याच्या वेबसाईटवर तुम्हाला माहिती मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.